Konkan.
समुद्राच्या रौद्र लाटांनी धोक्याची घंटा वाजवलेली तळाशीलच्या किनारपट्टीवरील धूप दिवसेंदिवस गंभीर होत चालली असतानाच स्थानिकांच्या मदतीला धावलेत आमदार निलेश राणे. ग्रामस्थांच्या सुरक्षिततेसाठी त्यांनी स्वखर्चातून संरक्षण बंधारा उभारण्याचे आदेश दिले आणि त्या कामालाही तातडीने सुरुवात केली. शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांच्या उपस्थितीत तळाशीलचे ज्येष्ठ नागरिक जयहरी कोचरेकर यांच्या हस्ते या कामाचा शुभारंभ झाला. यावेळी सरपंच नेहा तोंडवलकर, जेरॉन फर्नांडिस, दीपक पाटकर, संजय केळुसकर, जयप्रकाश परुळेकर आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. एका बाजूने समुद्र, दुसऱ्या बाजूने खाडी अशा संकटग्रस्त तळाशील भागातील रस्त्यालाच मोठा धोका निर्माण झाला होता. मुख्य रस्ता समुद्र गाभ्यात जाईल अशी भीती व्यक्त केली जात होती. ही स्थिती लक्षात घेऊन आमदार निलेश राणे यांनी एक पाऊल पुढे टाकत सरकारी मदतीची वाट न पाहता तात्काळ कृतीतून या भागाला दिलासा दिला आहे. वर्षानुवर्षे समुद्राच्या लाटांचा मारा सहन करणारे तळाशील ग्रामस्थ यांच्या संरक्षणासाठी आमदार निलेश राणे यांनी तळाशील समुद्रकिनारी उभारण्यात येणारा संरक्षक बंधारा भविष्यात तळाशील वासियांच्या संरक्षणाचे भक्कम कवच बनेल, यात मात्र शंका नाही.
तोंडवळी तलावातील गावामध्ये पावसाचं काल मोठ्या संख्येने पाऊस होऊन याने समुद्राला उधाण असं स्वरूप त्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीत तळाशीलमधला जो तळाशीलमध्ये जाण्याचा एकमेव मार्ग जो रस्ता आहे, या रस्त्याच्या लागून समुद्र आहे आणि या समुद्र गेले चार पाच दिवस उधाणामुळे जवळजवळ दहा ते बारा मीटर जमीन समुद्राकिनाऱ्याची गिळंकृत करून समुद्राने रस डांबरीकरणाच्या रस्त्यापर्यंत येऊन तो पोचलेला आहे. एका बाजूला खाडी, एका बाजूला समुद्र, अशा परिस्थितीत हा गाव सध्या भीतीच्या वातावरणामध्ये राहतोय. उद्याच्या दोन तीन दिवसाच्या अमावास्येच्या नंतर उधाणापूर्वी तर याचे रक्षण जर झालं असेल तर या गावाचा संपर्क तुटून जाईल आणि पूर्ण रस्ता आणि खाडी ही दोन्ही एका एकामेकाला जोडून मोठ्या प्रमाणात या गावाचं नुकसान आणि हानी पोचण्याचा संभव आहे. तळाशीतील सर्व ग्रामस्थांनी माझ्याशी संपर्क साधला असता मी सन्माननीय या मतदारसंघाचे आमदार सध्या अधिवेशन चालू असल्यामुळे ते अधिवेशनामध्ये होते, अधिवेशन चालू असल्याने ते मुंबईला आहेत. मी त्यांच्याशी संपर्क केला आणि त्यांना ही परिस्थिती सांगितली.
त्यांनी ताबडतोब या तळातील गावाचं रक्षण करण्यासाठी मला त्यांनी स्वतः सांगितलं, आदेश दिले की आपण कुठलाही विचार न करता आपल्या स्वखर्चातून आपण ते त्याचं संरक्षण केलं पाहिजे आणि गावाचा जो संपर्क आहे तो तुट-, कशाही परिस्थितीत तुटला तुटला जाता कामा नये आणि या गावाचं संरक्षण झालं पाहिजे, ही जबाबदारी आपली आहे आणि आपण ते आपण तातडीने करून देऊया. आणि त्याचाच एक भाग म्हणून आजपासून आम्ही या स्वखर्चाने या ठिकाणी दगड आणून हा प्रोटेक्शनचा जो बंधारा आहे तो करण्याचा आम्ही आता प्रयत्न करतोय आणि चालू काम आहे. तळातील तिथे बहुसंख्य या ठिकाणी ग्रामस्थ आहेत. यानंतर सन्मान्य आमदार निवडून आल्यानंतर सन्मान्य पालकमंत्री नितेशजी राणे या ठिकाणी पालकमंत्री झाल्यानंतर आणि सन्मान राणे साहेब खासदार झाल्यानंतर जवळजवळ या तळातील गावामध्ये सातशे तीस मीटरचा बंधारा टेंडर झालेला आहे. सातशे तीस कोटीचा, सातशे तीस मीटरचा जवळजवळ सात साडेसात कोटीचा बंधारा या ठिकाणी सन्माननीय या ठिकाणी मंजूर केलेला आहे. त्याचं टेंडर पण झालेलं आहे. त्याच्या पुढचा एक दीडशे मीटरचा भाग आहे तो सुद्धा मंजूर केलेला आहे. असे जवळजवळ तळातील गावासाठी यावर्षी बारा कोटीपेक्षा जास्त निधी सन्माननीय आमदार असतील, आमचे पालकमंत्री असतील, आमचे खासदार असतील आणि महायुती सरकार असेल यांच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात आलेला आहे. परंतु आज जी तळातीलवर जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ही अत्यंत गंभीर आहे आणि हे स्वरूप बघून आम्ही सर्वांनीच या हे काम करत असताना तळातील सर्वच हे आमचे माजी सरपंच आहेत संजय तारे आहेत, संजय केळुसकर आहेत, आमचे सरपंच मॅडम आहेत, आमचे माजी जिल्हा परिषद सदस्य जरोन फर्नांडिस असतील, गावातील ज्येष्ठ मंडळी सगळी असेल तळातील टोडोळीमधील, ही सर्वच कालपासून दोन दिवस आमच्या बरोबर या ठिकाणी स्वतः पावसात भिजत राहून गावाचं रक्षण करण्यासाठी सगळेजण या ठिकाणी काम करतायत. सर्वांच्या सहकार्यातून हे प्रोटेक्शन बंधारा आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय आणि भविष्यात हा बंधारा आम्ही येत्या दोन चार चार दिवसामध्ये पूर्ण करू.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.